आपला छोटासा व्यवसाय असावा, आपणही कुटुंबाला हातभार लावावा हे सिंधुदुर्गातील स्त्रियांचं स्वप्न Sindhudurg जिल्हा बँकेच्या स्वप्नपूर्ती योजनेतून वास्तवात आलं. कर्ज योजनेच्या मदतीने उर्मिलाताईंनी कॉस्मॅटिकचं दुकान थाटलं. उत्तम साड्या, ड्रेस मटेरियल मिळणारं कापड दुकान दिव्याताईंनी चालवायला घेतलं. कर्ज योजनेच्या मदतीने श्रेयाने लहानसा पण ब्युटी पार्लरचा व्यवसाय सुरू केला.
मी Sindhudurg बँकेतून स्वप्नपूर्ती या योजनेतून कर्ज घेतलं आणि माझ्या पार्लरमध्ये अनेक प्रोडक्ट्स ॲड केले आणि त्यामुळे आता माझं पार्लर खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. अशा पद्धतीने अनेक मुली छोट्या छोट्या कर्ज घेऊन आपले व्यवसाय सुरू करून स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात.
मोठ्या क्षेत्रावरती लागवड करून अंकिताताई फळ उत्पादन करू लागल्या. रसिकाताईंनी गावामध्ये चहाचं लहानसं दुकान सुरू केलं. डिजिटल युगातल्या सर्वात महत्त्वाच्या ई सेवा केंद्राचा व्यवसाय श्रद्धाताई यशस्वीपणे चालवू लागल्या. परंपरागत कौशल्य आणि कर्जाचा उपयोग करून रवीनाताईंनी बांबूकामाचा व्यवसाय वाढवला.
जेथे स्त्रियांचं शिक्षणाचं आणि लोकसंख्येचं प्रमाण जास्त आहे असा महाराष्ट्रातील Sindhudurg जिल्हा. या जिल्ह्यामध्ये छोट्या मोठ्या वेगवेगळ्या प्रकारचे अनेक व्यवसाय करणाऱ्या स्त्रिया कार्यरत आहेत. त्यांच्या पाठीशी आर्थिकदृष्ट्या सहकार्य करण्यासाठी उभं राहण्याचं काम Sindhudurg जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक करत आहे. आतापर्यंत आम्ही 30 कोटी रुपयापेक्षा जास्त कर्ज वितरण यासाठी केलेलं आहे. यापुढच्या काळामध्ये त्यांना सहकार्य करावं याच्यासाठी नेहमीच राणेसाहेब आग्रही असतात आणि म्हणून Sindhudurg जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या पुढच्या काळामध्ये या सगळ्या महिलांच्या पाठीशी खंबीरपणे आणि सक्षमपणे उभी राहणार आहे.
मोठ्या रकमेच्या अर्थसहाय्यातून शेळी पालनासारख्या अनोख्या व्यवसायांना सुरुवात झाली.
आमचा हा शेळीपालन हा बिझनेस पारंपरिक होताच. मी Sindhudurg बँकेकडून कर्ज घेतलंय शेळीपालनच्या व्यवसायासाठी, ती मी परतफेड करते आणि अजून मला मोठा करायचा आहे. तो Sindhudurg बँकेच्या माध्यमातूनच करायचा आहे मोठा.
मयुरीताईंनी बँकेच्या मार्गदर्शनाखाली तंत्रशुद्ध प्रशिक्षण घेतलं आणि त्यामुळे हा शेळी पालनाचा व्यवसाय त्या यशस्वीरित्या चालवत आहेत. चवीला उत्तम आणि करायला कठीण असा पुरणपोळीचा व्यवसाय स्वातीताईंनी सुरू केला.
आधी मी घरातल्या घरात हा पुरणपोळीचा व्यवसाय करत होते. नंतर Sindhudurg जिल्हा बँकेकडून लोन घेऊन मी हा व्यवसाय कमर्शियल स्वरूपात चालू केला. त्याद्वारे मी 6-7 जणींना रोजगार उपलब्ध करून दिला आहे आणि होळीच्या दिवशी तर आम्ही 3-4 हजार पुरणपोळ्या करतो.
कर्जाच्या सहाय्याने यंत्रसामुग्री घेतली आणि आपल्याबरोबर अजून महिलांनाही रोजगार उपलब्ध करून दिला. सर्वदूर सुप्रसिद्ध मालवणी मसाले आणि विविध पिठांचा व्यवसाय प्रज्ञाताई उत्तम प्रकारे चालवतात.
त्यांच्या दर्जेदार मसाल्यांना शहरात मागणी असतेच, पण आठवडा बाजारमध्येही त्यांचे शुभंकर मसाले आवर्जून विकत घेतले जातात. या सर्व महिला सक्षम होत्याच, पण त्यांना गरज होती एका मदतीच्या हाताची आणि हाच हात Sindhudurg बँकेने पुढे केला आणि त्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावरती सक्षमतेतून आलेले स्वप्नपूर्तीचे समाधान दिसत आहे.